यवतमाळ येथे पोलीस भरतीकरिता येणाऱ्या उमेदवारांना मोफत निवासाची व जेवणाची व्यवस्था. पोलीस भरती शारीरिक चाचणीकरिता बाहेर ठिकाणावरून येणाऱ्या उमेदवारांना यवतमाळ जिल्हा पोलीस प्रशासनामार्फत आवाहन करण्यात येते की ज्यांच्याकडे यवतमाळमध्ये राहण्याची सोय नाही अशा उमेदवारांना शारीरिक चाचणीकरिता सकाळी वेळेत पोहोचता यावे, तसेच मुक्कामी असणाऱ्या उमेदवारांची गैरसोय होऊ नये याकरिता यवतमाळ जिल्हा पोलीस दलातर्फे गंगा काशी मंगल कार्यालय, लोहारा चौक, यवतमाळ येथे मोफत निवास व्यवस्था करण्यात आली आहे. या निवासासंबंधी काही अडचण असल्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पडघन, कल्याण शाखा यवतमाळ यांचा मोबाईल क्रमांक 8788049536 यावर संपर्क करावा. तसेच पोलीस भरतीकरिता आलेल्या उमेदवारांची भरतीमध्ये सकाळचे सत्राकरिता पोलीस कवायत मैदान, पळसवाडी, यवतमाळ येथे जेवणाची व्यवस्था करण्यात येत आहे. सर्वांनी ही माहिती गांभीर्यतेने गरजू उमेदवारापर्यंत पोहोचवावी, जेणेकरून पोलीस भरतीकरिता येणाऱ्या उमेदवारांना वेळेत पोहोचून शारीरिक चाचणी देता येईल. यामध्ये उमेदवारांनी स्वतःकडे पोलीस भरतीची ओळखपत्र सोबत आणणे आवश्यक आहे.